हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा.
हम्म, काय यायला होईल का नाही काय ना. हा ना, सगळं उघड्यावर सगळं आता यायला होईल का नाही माहित नाही बाबा. फुलांचं काढ
वाटा बकेट लागलं
बारीक.
धरा व्हिडिओ काढा.
होय मावशी, पलीकडचं पण काढायचंय.
हा,
हा हा.
थोडंसं काढायचं, लय नाही, अर्ध.
अर्ध नाही ते अक्कच पडतंय.
हाकच पडतंय होय.
ते आता ह्याला नाही अक्कच पडलं की.
बरं बघू नंतर ना मग ते कुणाला तरी पाडायला अर्ध. त्यांचं होऊ दे.
एवढीच आहे ना?
हा ठेव इकडं.
झाड उगावले नाही लावलेलं.
हा असू दे आता, काय ती लावलंय खाली इकडं.
ते जाणारच आहे.
तू कसं धरलंय?
घराची खरंच अशी अवस्था बघून आहे ना, मला खरंच असं मनातून फील झालं ना की एक कितीतरी वर्षापासून आम्ही लहानाचं मोठं त्या घरात झालो, सगळं सगळं त्या घरात झालं ना. आज त्या घराची हालत जी बघून मला खरंच खूप रडू वाटलं. आणि परत ते घर म्हणजे ज्या घराने सगळं दिलं आम्हाला, जिथं सगळंच लहानाचं मोठं झालं, शाळा झाले, शिक्षण झालं, कॉलेज झालं, त्यानंतर लग्न झाले, त्या घराने सगळं सुखदुःख आमच्यासोबत वाटून घेतलं. आणि आज त्याच घरात आपलं म्हणजे ते घर परत कधीच दिसणार नाही. काय घराची अवस्था होती, भलेही चांगल्यासाठी होत असेल, पण त्या घराची परत आम्हाला ते कधी कधीच दिसणार नाही हे बघून मला खरंच खूप भरून येत होतं. आता पण मला असं अंगावर काटा आल्यासारखं होतंय की परत म्हणजे ज्या गोष्टी आपण आता आत्तापर्यंत जे आमचं घर आमचं घर म्हणत होतो, जिथं खेळलो बागडलो, आमची मुलंच काय, आम्ही ज बहिणी बहिणी एकत्र आलो तरी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरनं तिथंच भांडणं झाले, नाही मी इथं झोपणार नाही, तू तिथं झोप. ते किचन हॉल तिथं सगळं लावलेलं, ते सगळं किती एकदम छान असं सजवलेलं आणि आता त्याची अवस्था बघताय तर सगळं असं पडून गेल्यासारखं सगळं हे झालंय. मला खरंच खूप कसं तरी वाटलं, रडू यायला लागलं भरपूर. आणि आता पण माझी तीच अवस्था आहे. कसं कसं वाटतंय, लहान असताना आम्ही म्हणजे त्या घरासाठी काम पण केलेलं आहे. कुठं विटा आणून दे, कुठं काय आणून दे, छोटं छोटं माझ्या घरच्यांनी म्हणजे आईवडिलांनी ते केलं असेल तेव्हा राहण्याचा ठिकाणा जो आहे तो निवारा. एका घरात आम्ही म्हणजे पहिलं तर एकच घर होतं अलीकडचं, तुम्हाला दिसतंय ते सफेदवालं गुला गुलाबी पलीकडचं आहे, पण हे अलीकडचं जे आहे ना किचनवालं, अगोदर तेच होतं. आणि नंतर नंतर मग त्या घरात आम्ही सगळेजण राहायचो.
आणि तेव्हा ते हक्काचं घर, निवारा त्यांनी दिला, पावसापासून संरक्षण केलं आणि नंतर नंतर मग पुढचं घर वाढवलं. हे बाथरूम वगैरे ते पाडताना पण कसं ना भरून आल्यासारखं होतं. तुम्हाला आता वाटत असेल की का रडते, चांगल्यासाठीच असेल, चांगल्यासाठी आता तुटणार आहे पण पण ते बांधणारच आहेत. हो, सगळ्या गोष्टी आहेत, पण हे परत आम्हाला बघायला बघता नाही येणार. परत त्या आठवणी ज्या आहेत ना लहानपणीच्या, त्या घरात ज्या होत्या ते परत ते एक प्रकारे कधी दिसणार नाही. ठीक आहे. लोक जी घरं बांधतात ना तर ती त्यांना कुठंतरी वेगळी जागा असती आणि त्या जागेवरती ते बांधतात. पण आमचं तसं नाही आहे. आम्हाला हाही सो म्हणजे एवढीच जागा आहे आणि त्या जागेतच आम्हाला हे घर बांधून परत दुसरं करायचं आहे. त्याच्यामुळं लोकांना दुसरीकडं बांधतात, म्हणजे ते जुनं जे आहे ते तसंच ठेवतात आणि दुसरीकडं बांधतात. मग त्यांची ते अगोदरच्या आठवणी ज्या आहेत ते आहेत, म्हणजे हे आपलं जुनं घर आहे, हे नवीन बांधले. पण आमचं तसं नाही आहे. जे घर आहे ते पाडूनच, ते सगळं काढूनच मग आपल्याला दुसरं तयार करायचं आहे. त्याच्यामुळं त्या पहिल्या जुन्या घराच्या सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या पुसून टाकल्यासारख्या आहेत. त्याच्यामुळं हा मी व्हिडिओ ठेवला आहे की हे आमचं स्वतःचं घर जे आहे ते असं आहे. तर मम्मी जे आहे ना ते सगळं भांडे वगैरे ते सगळीकडं दुसरीकडं शिफ्ट वगैरे केलं. त्यानंतर गोधड्या वगैरे काय असतील ते सगळं खूप पसारा होता या घरामध्ये, खूप म्हणजे खूप सामान तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये. जे भांड जे किचन होतं तिथं किचन ते दोन फुल मांडण्या भरून भांडे सगळे तिथंच, बाथरूम पण होतं एक छोटंसं आंघोळीचं वगैरे, आणि खा खॉट होती. पलीकडच्या घरात दोन कपाटं, एक बेड, सोफा, ते सगळं पूर्ण भरलेलं होतं. आणि आता ना म्हणजे मम्मी ते कुठं राहतात ना ते मी तुम्हाला दाखवेल कुठं राहतात वगैरे काय, कारण पावसाळ्याचे पण दिवस चालू आहेत आणि राहायला कुठं जागा आहे, म्हणजे पावसाळ्यातच काम काढलेलं आहे आणि राहायला जागाच नाही आहे, कुठं राहत असतील काय असतील हा तुम्हाला पण प्रश्न असेल आणि मला पण पडला असेल, मला पण पडला आहे, कारण मी पण नाही स्वतःहून बघितलं ते कुठं आहे काय आहे ते.
दादा, वायर चालू आहे.
असं कळकाने वर धरायचं. कळकाने होय, एका कळकाने वर धरता का? आणू का कळक?
मला लय कसं तरी होतंय. जे घर असतं ना ते आपल्या सगळ्यांच्या एकदम जिव्हाळ्याची गोष्ट असते, जिथं आपण सगळं बालपण आपलं जगलोय लहानपणापासून मोठ्यापर्यंत. ते आज असं होतंय म्हटल्यानंतर काय बोलणार ना. सगळं असं बालपण डोळ्यासमोरून गेलं. त्याच घरात आम्ही एवढ्या एका पहिलं तर एकच घर होतं, याच घरात आम्ही सगळे एकत्र राहिलेले. त्याची आता अशी अवस्था, त्या चार भिंती कसे का असं ना, छोटा असो मोठा असो, घर हे घर असतं, आपलं असतं आणि सगळ्यांना आपलं घर हे प्रिय असतं. ते घराची अवस्था बघून मला ते कसं तरी फील होते एकदम आतून, नाही सांगू शकत आता कसं होतंय ते, कारण तुम्हाला माझी अवस्था बघू वाटत असेल. मी तिथं समोर असते ना तरी मी एवढीच रडले असते. आता लांब आहे म्हणून जास्त काही वाटत नाही, पण समोर असते तर अजून रडायला आलं असतं ते पाडताना घर बघून. खरंच पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल कसं काय केलं ते. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.